नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे sangamner मध्ये चालू असलेले कृषिप्रदर्शन बघायला. इथे विद्यार्थ्यांनी स्वतःला आणि स्वतःच्या कॉलेजला एकदम व्यवस्थितरित्या रिप्रेझेंट केलेले आहे. चला तर मग त्यांचे एक्सपेरिमेंट आणि प्रोजेक्ट बघू आपण.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कृषी महाविद्यालय येथे रेशीम प्रशिक्षण केंद्र आणि रेशीम उद्योग याचे डेमो मॉडेल बनवले आहे. भविष्यामध्ये या कॉलेज अंतर्गत, या संस्थेअंतर्गत आपण येथे रेशीमची बाजारपेठ उभारण्यासाठी रेशीम खरेदी केंद्र चालू करणार आहोत. तसेच रेशीमपासून धागा निर्मिती केंद्र येथे चालू करणार आहोत. या संस्थेअंतर्गत तुम्ही आसपासचे जेवढे काही शेतकरी आहे, या शेतकऱ्यांमध्ये रेशीम शेतीची जागृती करणे हा प्रमुख यामध्ये आपला उद्देश असेल. तर या अंतर्गत तुम्ही पाहू शकता की यामध्ये ह्या मॉडेलमध्ये आपण दाखवलेले आहे की रेशीम शेती करण्यासाठी जी तुतीची बाग असते ती कशी पाहिजे, तिचं स्पेसिंग कसं पाहिजे, त्याचे अंतर कसं पाहिजे, त्यासाठी व्हरायटी कोणती असते याची माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी शेड आहे, शेडची बांधणी कशी असावी, त्याच्यामध्ये रॅक्स लावलेले आहे, तर रॅकची जोडणी कशी असावी याची माहिती येथे दिलेली आहे. कुठे तुम्ही या युनिटमध्ये पाहू शकता की यामध्ये वेगवेगळे युनिट आहे. पहिल्या याच्यामध्ये तुम्ही रेशीम साठवण केंद्र आहे. त्याच्यानंतर पुढे आले की रेशीम उकळवले जाते, जे कोश असतात रेशीमचे ते उकळवले जातात आणि त्याच्यापासून पुढे जाऊन ARM machine असं ऑटोमॅटिक रिलिंग मशीन, याच्यामध्ये धागा काढला जातो आणि नंतर ह्या धाग्यापासून विविध वस्त्रे तयार केले जातात. तसेच जे काही बाय प्रोडक्ट्स असतात याच्यापासून विविध प्रोडक्ट्स तयार केले जातात. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह पाहू शकता, रेशीमची जी लागवड आहे ही दोन पद्धतीने केली जाते. एक स्टंप तुम्ही लागवड करू शकता आणि दुसरी आहे रोपांद्वारे, अशा पद्धतीने लागवड करू शकता. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह पाहू शकता, ह्या रेशीम किडा आहे, हा रेशीम किडा आहे, बॉम्बेक्स मोरी हे सायंटिफिक नाव आहे याचं. हा रेशीम किडा ह्या तुतीच्या पाल्यावरती आपली उपजीविका करत असतो. याची जी पूर्ण उपजीविका आहे, एक 30 दिवस हा ह्या पाल्यावरती पूर्णतः फिडिंग करत असतो. याची पाने खातो. ही पाने पूर्ण खाऊन झाले की त्याची खाण्याची अवस्था संपली की नंतर तो कोश अवस्थेमध्ये जातो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कोश बनवतात. यावेळेस त्याचा कोश बनवण्याचा जीवनक्रम पूर्ण होतो, जीवनक्रम म्हणजे त्याची लाईफ सायकल कोश बनवण्याची कंप्लीट होते. तिथून पुढे नंतर हे आपण प्रोसेसिंगसाठी वापरतो आणि त्याच्यापासून अशा पद्धतीने रेशीमचा धागा हा ARM machine वरती काढला जातो. अशा पद्धतीने धागा काढल्यानंतर मग त्यापासून पुढे आपण रेशीमची साडी हे वस्त्र तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने हे रेशीम शेतीचं जे पूर्ण सर्कल आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. धन्यवाद. रेशीम शेतीची जर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता. माझे नाव आहे संदीप कानवडे. माझा नंबर आहे 9921583858.
आम्हाला चालू करायचं असं.
युनिट आहे.